लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या शेवटच्या धमाकेदार ट्विस्टबद्दल तुम्हाला सांगणार आहे. दोनच मिनिटाचा व्हिडिओ आहे आणि तो तुम्ही शेवटपर्यंत पहा. आता इथे आपल्या कलाला न्याय मिळालेला आहे, तेही कलाच्या हृदयामुळे. आता सुकन्या आणि संगीताची सुद्धा भेट झाली आणि तिने सुद्धा आई म्हणून तिला हाक मारलेली आहे. आता त्यांचंही सगळ्यांचं बहिणींचं मिलन झालेलं आहे, त्या एकत्र आलेल्या आहेत. आणि यानंतर आपला सोहम आणि आपली काजलसुद्धा एकत्र आलेले आहेत. अनामिकाला सुद्धा शिक्षा होणार आहे. या मालिकेचा शेवट म्हणजे आता आबा म्हणतात की मला मंदिरामध्ये घेऊन चल आपल्या आंबा अंबाबाईच्या म्हणजे घरातल्या. तेव्हा सगळेजण जातात. अद्वैत देवासमोर हात जोडून बसतो आणि तेव्हा सांगतो की माझ्या कलाला न्याय न्याय भेटलेला आहे. कला कुठेही दूर गेलेली नाही, ती आमच्यातच आहे आणि खरंच मला तिच्यातली भांडणं खूप मी मिस करत आहोत. असं सांगत सांगत तो अंबाबाईचे आभार मानतो आणि सुकन्याचे सुद्धा. सुकन्या पण हळूच जाऊन त्याच्या बाजूला बसते आणि म्हणते चांदेकर. तेव्हा तो म्हणतो की ही हाक तिने यासाठी मारलेली आहे की खरंच तिला मुक्ती भेटलेली आहे. आणि आता अशा प्रकारे सगळं व्यवस्थित होऊन या मालिकेने निरोप घ्यायचं ठरवलेलं आहे. पण इथे आता आपली सुकन्या आणि अद्वैतचं काही लग्न वगैरे दाखवलेलं नाही आहे, पण मालिकेचा शेवट मात्र दुःखातच झालेला आहे. आता सुकन्या सांगते की हे हृदय मी खूप छान जपणार आहे आणि खरंच मी तिचे खूप आभार मानते. दोन मिनिटाच्याच भेटीमध्ये तिने मला खूप काही शिकवलेलं आहे. माझ्या आयुष्यात कधी कोणता निर्णय घ्यायची वेळ आली तर मी मनाचं कधीच ऐकणार नाही, डोक्याने कधीच विचार करणार नाही, मी माझ्या हृदयाने विचार करेल आणि या हृदयाचा मान ठेवेल आणि या हृदयाला खूप चांगल्या प्रकारे जपेल. त्यामुळे खरंच मी तिची खूप आभारी आहे आणि तिने दिलेल्या मला पुनर्जन्मासाठी खरंच मी खूप खूप आभारी आहे. तीही अंबाबाईच्या समोर बसून सांगत असते. आता यानंतर काय होतं माहिती आहे का, फक्त अद्वैत तिच्याकडे पाहतच राहतो आणि तिला म्हणतो thank you Sukanya, सगळं काही तुझ्यामुळे झालेलं आहे. मी कलाला आज न्याय देऊ शकलो ना ते फक्त तुझ्यामुळे. आणि असं बोलून सगळेच मंदिरामध्ये हात जोडतात देवीसमोर आणि आपल्या मालिकेचा निरोप घेतात. आता उद्यापासून जी मालिका आपल्या भेटीला येणार आहे तिचंही आपण मनापासून स्वागत करूया आणि असेच अपडेट तिच्यासाठीही देणार आहोत. तर उद्यापासून नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कुठेही जायचं नाही आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि व्हिडिओला लाईक देखील करायचं.